स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार. सुसंगती सदा घडो, सुजनवाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. मी आध्यात्मिक विषय करायला नाही आलेलो आहे, पण आध्यात्मिक शक्ती राजकारणात कशी उपयोगाची ठरते हे आपल्या लक्षात येईल. कधी कधी संगतीना नेहमी चांगल्यांची ठेवावी. आजूबाजूचं वातावरण चांगलं असेल तर आपल्याही मनामध्ये विचार चांगलेच येतात की. ती गोष्ट नाही काय ऐकत आपण दोन पोपटांची. एक पोपट एका ब्राह्मणाच्या घरी, पंडिताच्या घरी ठेवला आणि एक पोपट कसायाच्या घरी ठेवला. कसायाच्या घरचा पोपट काटो मारो या हे वाक्य बोलू लागला, तर पंडिताच्या ज्ञानी माणसाच्या घरी ठेवलेला पोपट या बसा, नमस्कार, पाणी घ्या किंवा आणखी चार चांगल्या ज्ञानाच्या गोष्टी बोलायला शिकला. त्यामुळं संगती कशी असावी याचा नक्की ठरलेलं असतं आपल्याकडं. म्हणून सुसंगती सदा घडो म्हणतात, सुजन वाक्य कानी पडो, विषय म्हणजे वाईटपण सर्वथा नावडो. बघा कसं आहे हे तुम्हाला सिद्ध करून देतोय मी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अशा संगतीच्या फसले की त्यांना नको ती सवय लागली. झालं काय, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निरोपाचा कार्यक्रम होता. देवेंद्र फडणवीस सभागृहात बोलताना टोमणे वगैरे मारत नाहीत, कधीच टोमणे मारत नाहीत, त्यांचं बेबाक बोलणं असतं. पण समोर उद्धव ठाकरेंची उपस्थिती आणि इकडे देवेंद्र फडणवीस बोलायला, मग काय, त्यांना टोमणा मारण्याची सवय लागली. संगतीचा परिणाम असेल आणि या संगतीच्या परिणामातून देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना खटक्यावर बोटवाला टोमणा मारून टाकला. ते तुम्हाला स्कोप आहे, 2029 पर्यंत शक्य नाही, ही असली वाक्य बोलून टाकली. जरा ऐका.
या टर्मचं त्यांचं आता हा निरोप समारंभ आहे. पण आपल्या शुभेच्छा आहेत, त्यांनी पुन्हा या सभागृहात यावं, आल्यानंतर त्याच पदावर असावं असं काही नाही. मी असं म्हटल्यावर हे म्हणतील पळवापळवी करतात म्हणून उद्धवजी. आता उद्धवजी 29 पर्यंत तर काही स्कोप नाही. ऐका, 29 पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. 29 तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही.
ऐकलं?
आता तुम्ही म्हणाल की देवेंद्र फडणवीसांना संगतीचा परिणाम झाला हे सांगायला मी आलोय का? ते तर आहेच हो, एक उदाहरण म्हणून दिलं की ऑरा काय असतो, संगती काय असते याचं उदाहरण तुम्हाला कळावं म्हणून ते पहिल्यांदा सांगितलं. आता मी मूळ विषयाकडे येतोय. त्याचं झालं असं की उद्धव ठाकरे अधूनमधून सभागृहात येतात, नेहमीच येत नाहीत. आणि सभागृहात ते जेव्हा येतात तेव्हा सार्वजनिक ठिकाणी ते काही लोकांच्या संपर्काच्या बाहेर असतात, म्हणजे संजय राऊत किंवा अन्य मंडळी, सुषमा अंधारे जी या सभागृहात येऊ शकत नाहीत अशा मंडळींच्या संपर्काच्या बाहेर असतात. म्हणजे बघा, तुमच्यावर राहू, केतू, शनी याचा प्रभाव नसेल तर तुमचे विचार कसे चांगले होऊ लागतात, तुमच्यासोबत चांगलं घडू लागतं. तसं उद्धव ठाकरेंच्या सोबत घडलं. संजय राऊत, सुषमा अंधारे या सगळ्या माणसांच्या संपर्कातून, यांच्या प्रभाव क्षेत्रातून उद्धव ठाकरे बाहेर आले आणि कसे अगदी समंजस राजकारण्याप्रमाणे वागू लागले. अगदी समंजस राजकारण्याप्रमाणे. एक एक कृती मी तुम्हाला दाखवतोय, म्हणजे तुमच्या लक्षात यावं यासाठी एक एक कृती पृथक करून दाखवतोय, एकदा सगळं दाखवून मोकळं होत नाहीये. सगळ्यात पहिल्यांदा उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना कसलाही टोमणा न मारता भाषण केलं. म्हणजे त्यांनी तर देवेंद्र फडणवीसांचे आभार मानले. अंबादास दानवे हे मूळचे भाजपचे होते, भाजपच्या संस्कारात वाढले होते असं फडणवीसांनी आपल्या भाषणात सांगितलं होतं. त्यामुळं अंबादास दानवेंच्या सारखा मला दिला किंवा मी घेतला यासाठी आभार मानले. आणि मुख्यमंत्र्यांनाही सांगितलं की माझे अनेक लोक तुम्ही घेतले आहेत, त्यासाठी माझे आभार माना. जरा ऐका,
नाहीतर मी अत्यंत मोकळेपणाने, जाहीरपणाने मुख्यमंत्री यांना धन्यवाद देतोय आणि प्रांजळपणाने कबूल करतो की तुम्ही तुमच्या भाजपच्या किंवा संघाच्या मुशीत तयार झालेला एक चांगला कार्यकर्ता मला दिलात किंवा मी घेतला म्हणून मी त्यांना धन्यवाद देतोय. आता हे धन्यवाद जसे मी त्यांना देतोय तसे ते मला धन्यवाद देऊ शकतील की नाही, कारण माझ्याकडने जे त्यांनी घेतलेत.
हा टोमणा नव्हता, हे प्लेन प्लेन बोलणं होतं. म्हणजे कसं असतं बघा, जेव्हा आपण चांगल्या लोकांच्या सहवासात येतो, चांगल्या येतो की नाही माहित नाही, पण वाईट विचार करणाऱ्या, कुत्सित बुद्धी ठेवणाऱ्या लोकांच्या वरती सारखे टोमणे मारणाऱ्या ग्रहांच्या तावडीतून उद्धव ठाकरेंची सुटका झाली की आभार मानणे, आभार मानण्याची अपेक्षा व्यक्त करणे, या सगळ्या गोष्टी उद्धव ठाकरेंना सुचू लागतात. बरं, जेव्हा समस्त विधिमंडळ गोळा होतं तेव्हा उद्धव ठाकरे कधीच येत नाहीत. या वेळेला मात्र आमदारांच्या फोटो सेशनमध्ये ते मुद्दाम आले आणि तिथे त्यांनी सगळ्यांशी नीट बोलले, त्यांना सन्मानाची जागा मिळाली. एवढंच काय, अहो मुख्यमंत्री उठले, उपमुख्यमंत्री उठले, सभापती उठले, अध्यक्ष उठले आणि त्यांना एक आसन निर्माण करून दिलं गेलं.
एरवी अंबादास दानवेंनी उद्धव ठाकरे त्या कार्यक्रमात येणार आहे असं सांगितलं असतं तर बरं झालं असतं, कारण मग त्यावर लावलेल्या नेम प्लेट वगैरे सगळ्या लावून ठेवता आल्या असत्या. एखाद्याला उठवून ते जागा करायची गरज नव्हती. बिचारे बावनकुळे कोपऱ्यात जाऊन बसले. अर्थात त्यांनी कोपऱ्यातली जागा स्वीकारली, पण उद्धव ठाकरेंना जागा मिळाली ती नीलम गोऱ्हे यांच्या बाजूला. जरा ते बघून घ्या. पाहिलं माणूस कसा शहाणा होतो बघा. राऊत अंधारे यांच्या तावडीतून सुटला की माणूस कसा शहाणा होतो आणि चांगला वागू लागतो. या सगळ्यामध्ये मला अजून एक गोष्ट बरी वाटली, औपचारिक का होईना, कशा आहेत तुम्ही, काय चाललंय, बरं आहे ना, अशा स्वरूपाचा त्यांनी नीलम गोरेताई यांच्याशी संवाद साधला. ते बोलले. हा, अजून तो प्रभाव जरासा कमी होत झाला नव्हता, त्यामुळे एकनाथ शिंदेंच्याकडे त्यांनी पाहिले न मी तुला, तू मला न पाहिले असं त्यांनी केलं. म्हणजे पाहून न पाहिल्यासारखं करणं आणि देख कर भी अनदेखा करणं असं त्यांनी केलं. पण नीलमताईंच्या बाबतीत मात्र ते तसं केलं नाही त्यांनी. त्यांचा कटुता, दीर्घद्वेषी स्वभाव थोडासा मवाळ झालेला होता आणि ते नीलमताई गोरेंशी बोलत होते, हसत होते. हे सगळं तुम्हाला मी दाखवतोय, बघा काय होतंय ते. पाहिलं? या सगळ्याचं उद्धव ठाकरेंना क्रेडिट देत नाहीये मी. मी क्रेडिट कुणाला देतोय? हे सोबत न ठेवणाऱ्या माणसांना, ज्यांना सोबत ठेवलं नाही ना त्यांच्यामुळे हे घडलंय. अहो एवढंच काय, काम झाल्यावर निघून जाणारे उद्धव ठाकरे, म्हणजे न बघता चल तू कोणत्या गावचा असं म्हणून निघून जाणारे, नेहमीच निघून जाणारे उद्धव ठाकरे, भेट झाली, बोलणं झालं, या वेळेला कलंकमतीचा झडो हे म्हणून मी सांगितलं, त्या कलंकला, त्या फडतूसला तू तर राहशील किंवा मी तर राहीन असं म्हणणाऱ्या माणसाला भेटायला गेले, त्यांचं लक्ष नव्हतं, पाठीमागून हात लावून पुन्हा वळले आणि मग नमस्कार करून निघून गेले. हे दृश्य महाराष्ट्राच्या राजकारणाचं चित्र बदलत आहे, ह्यासाठी आशावादी आहे की नाही? जरा ते चित्र बघून घ्या.
पाहिलं हे चित्र हे स्पष्ट करतंय की उद्धव ठाकरे या सगळ्या नकारात्मक विचारांच्या माणसाच्या संपर्कातून बाहेर आले की सकारात्मक बनतात आणि संवाद चांगला साधू लागतात. वैसे उद्धव दिल के बुरे नाही असं म्हणायचं की या लोकांनीच त्यांना बिघडवलंय असं म्हणायचं, काय म्हणायचं तुम्ही ठरवा. पण उद्धव ठाकरेंनी मात्र त्यांच्यातला झालेला हा बदल लक्षात घेणं आवश्यक आहे आणि असा बदल आपल्यात होईल हे बघणं आवश्यक आहे. आणि मग देवेंद्र फडणवीस म्हणतात त्याप्रमाणे तिकडून इकडे यायचा म्हणजे सभापतीच्या डाव्या बाजूकडून उजव्या बाजूला येण्याचा मान उद्धव ठाकरेंना मिळू शकतो. बघूया घेतायत की पुन्हा त्या नकारात्मक विचाराच्या प्रभावात जाऊन स्वतःला डाव्या बाजूलाच ठेवतायत. नमस्कार.